वळूयात पुढील बातमीकडे. संगमनेर शहरातील नाशिक पुणे महामार्गावरील स्टेटस हॉटेल समोर शहर पोलीस व तालुका पोलीस यांनी नाकाबंदी करून नाशिक येथून पाथर्डीकडे जाणाऱ्या स्कॉर्पिओ गाडी अडवून लाखो रुपया किमतीचा विदेशी मद्यसाठा जप्त केलाय.
संगमनेर शहरातील नाशिक पुणे महामार्गावरील स्टेटस हॉटेलसमोर शहर पोलीस व तालुका पोलीस यांनी नाकाबंदी करून नाशिक येथून पाथर्डीकडे जाणाऱ्या स्कॉर्पिओ गाडी चालकासह अडवले असता त्याने पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याने या पिकअप व्हॅनला ही जोरदार धडक दिली. यातील स्कॉर्पिओ चालक व त्याच्या सहकारी जखमी झालाय व या काळ्या रंगाच्या गाडीमध्ये हा लाखो रुपये किमतीचा विदेशी मद्यसाठा जप्त करण्यात आला. याची गुप्त खबर शहर पोलीस निरीक्षक गोविंद ओमासे यांना मिळाली असता त्यांनी तालुका पोलीस निरीक्षक गोकुळ अवताडे यांच्या सहकार्याने नाशिक पुणे महामार्गावर व अकोले नाका परिसरामध्ये ही नाकाबंदी करून पोलीस उपअधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली दारूबंदी काळामध्ये शहर पोलिसांनी ही प्रथमच धडक कारवाई केली आहे. याबाबत पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
सकाळी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आपण नाकाबंदी लावलेली होती. या दरम्यान एखादे वाहन ज्याच्यामधून विदेशी मद्य किंवा अन्य शस्त्र जाण्याची शक्यता आहे अशी माहिती होती. त्यानुसार नाकाबंदी लावण्यात आली आणि त्या दरम्यानच एक वाहन ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ जिचा नंबर आहे MH 04 CM 1989 या गाडीमध्ये ज्यावेळेस ती गाडी अडवली गेली त्या गाडीने एका बोलेरोला धडकही दिलेली आहे अडवता असताना. तर त्या गाडीमध्ये विदेशी मद्य आढळून आलं. त्याची किंमत नियर अबाउट 3,70,000च्या आसपास आहे. वेगवेगळ्या ब्रँडचे ते विदेशी मद्य आहे. त्याच्यामध्ये गाडीमध्ये निवृत्ती घुले आणि जालिंदर भाबड अशा दोन आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना किरकोळ जखम आहे. उपचार त्यांना घेऊन आपण पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. त्यांच्यावर नियमाप्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई निश्चितपणाने केली जाईल.
प्रतिनिधी राजेंद्र आमरेसह दीपाली निर्मळ, SP 24 तास, संगमनेर.
नांदेड पोलीस अधीक्षकांच्या आदेशाकडे साप.